Uddhav Thackeray यांनी त्यांचे बंधू raj thackreay यांची शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती ही भेट अतिशय महत्त्वाची आहे. यापूर्वी त्यांच्या कौटुंबिक भेटीही झाल्या, राजकीय भेटी सुद्धा झाल्या, पण या भेटीमध्ये असं विशेष काय आहे पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
सीट वाटपाची जागा ज्या काही चर्चा आहे, दोन्ही पक्षाचे नेते त्यांच्या पातळीवर त्या बैठका चर्चा करतायत.
जागा वाटप कसंही केलं, मुंबई महापालिकेवर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात महायुतीचा भगवा फडकेल.
मुंबई महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं ठाकरे बंधूतील युतीला वेग आलाय. उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा राज ठाकरेंचं शिवतीर्थ निवासस्थान गाठलं आणि यावेळी आमदार अनिल परब यांच्यासह वरुण सरदेसाई सुद्धा उपस्थित होते. या बैठकीत जागा वाटपाबाबत प्राथमिक चर्चा झाल्याचं समजतंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंमध्ये 1.5 तास बैठक झाली. उद्धव ठाकरे यांच्यासोबत अनिल परब, वरुण सरदेसाई चर्चेत आले. प्रामुख्यानं मुंबई महापालिकेबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. मराठी मतदारांना एकत्र आणण्यासाठी जे शक्य आहे त्यावर भूमिका मांडणार. मुंबईची झालेली दशा, भाषेचा वाद याबाबत सत्य परिस्थिती लोकांसमोर कशी मांडावी याबाबत चर्चा झाली.
ज्या काही उमेदवारी म्हणण्यापेक्षा सीट वाटपाची जागा ज्या काही चर्चा आहेत ह्या नेत्यांच्या पातळीवर चालू आहे. दोन्ही पक्षाचे नेते त्यांच्या पातळीवर त्या बैठका चर्चा करतायत की मुंबई महानगरपालिकेचा महापौर हा मराठीच असणार आणि ही जी मुंबई महाराष्ट्राची जी परंपरा आहे मराठी महापौराची, तीच आम्ही चालू ठेवणार.
कालपर्यंत उद्धवजी ठाकरे मातोश्रीमध्ये बसून राहायचे आणि आता आपला पक्ष संपत आहे हे लक्षात आल्यानंतर शिवतीर्थावर जातायत आणि शिवतीर्थाचे उंबरठे झिजवण्याचा प्रयत्न करतायत. जागा वाटप कसंही केलं, दोन्ही भावांचं जागा वाटप हो, दोन्ही भावाचा जागा वाटप न हो, याचा काहीही परिणाम होणार नाही. मुंबई महापालिकेवर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात महायुतीचा भगवा फडकेल.
मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपानं कंबर कसली आहे. त्यासाठी मुंबईमध्ये महायुती म्हणूनच लढायचं असं भाजपा, shivsena आणि राष्ट्रवादीनं पक्क केलंय. त्यामुळे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी ठाकरे बंधूंना एकत्र येण्याशिवाय पर्याय नाहीये. अशा परिस्थितीत मराठी बहुल मतदारसंघात दोनही पक्षांमध्ये जागांसाठी रस्सीखेच बघायला मिळू शकते. मनसेकडून ताकद असलेल्या 125 जागांची यादी तयार करण्यात आली. मनसेला 70 जागा देण्याची ठाकरेंच्या शिवसेनेकडून तयारी करण्यात आली आहे. मुंबईतील 22 प्रभागात मनसेची ताकद लक्षणीय आहे. घाटकोपर, भांडूप, अणुशक्तीनगर आणि माहीममध्ये मनसे निर्णायक ठरू शकते. मराठी बहुल मतदारसंघात दोनही पक्षांमध्ये जागांसाठी रस्सीखेच सुरू आहे.
दोनही पक्षांची ताकद आणि संभाव्य उमेदवार हा मुद्दाही महत्त्वाचा आहे. महायुतीमध्ये शिंदेच्या शिवसेनेला ज्या जागा सुटणार तिथं मनसे थेट लढत देण्याची शक्यता आहे. ठाकरे बंधू एकत्र येत असताना महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेसनं मनसेला विरोध करत स्वबळाचा नारा दिलाय. मात्र काँग्रेसला सोबत ठेवून महाविकास आघाडी कायम ठेवण्यावर uddhav thackreay आग्रही आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आता ठाकरे बंधूंसह काँग्रेसला एकत्र आणण्यासाठी शरद पवार सरसावलेत.
आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली एक मुंबईचा आढावा पवार साहेबांनी स्वतः घेतला. त्याच्यामध्ये आमचे मुंबईकरांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की महाविकास आघाडीमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. आम्ही मोठे जे म्युन्सिपल कॉर्पोरेशन्स आहेत किंवा जिल्हा परिषद ह्याच्या बाबतीत काहीच आत्ता निर्णय नाही. आत्ता जी इलेक्शन चालली आहे ती स्थानिक लेवलची चाललेली आहे.
महाविकास आघाडीची गरज नाही असं मत आम्ही तर व्यक्त केलं नव्हतं. जुलै महिन्यामध्ये ज्या पद्धतीचं मत आलं होतं त्यानंतर 4 महिने कुठल्याही तऱ्हेची चर्चा की आम्ही अशा तऱ्हेचं पाऊल उचलतो आहोत, आम्ही एकत्र जाण्याचा प्रयत्न करतो आहोत, तुमची भूमिका काय आहे हे विचारणं आम्हाला अभिप्रेत होतं, पण ते विचारलं गेलेलं नाही. संपूर्ण एकमतानं मांडलेली भूमिका आम्ही केंद्रीय स्तरावरती आमच्या नेतृत्वाला मांडली आणि त्यांनी त्याच्या संदर्भामध्ये त्यांना अनुमती दिलेली आहे.
मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंसाठी करो या मरोची लढाई असल्यानं त्यांना बंधू राज ठाकरेंची साथ हवी आहे. तर मुंबईतील 22 प्रभागात मनसेची ताकद लक्षणीय असल्यानं मनसेशिवाय महाविकास आघाडीला बहुमत मिळणं कठीण असल्याचं बोललं जात आहे. अशा परिस्थितीत भाजपाला प्रतिउत्तर देण्यासाठी राज ठाकरेंना महाविकास आघाडीसोबत घेण्यास uddhav thackreay आग्रही आहेत. त्यामुळे ठाकरे बंधू एकत्र येत असताना महाविकास आघाडी राहणार का हा मुद्दा उपस्थित होतोय. श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.